या मतदारसंघाची उमेदवारी करण्यासाठी मागणी केलेली आहे आणि मला उमेदवारी ह्या पक्षाची mahayutiची मिळेल असा मला आत्मविश्वास आहे.
अधिकृतरित्या या ठिकाणी सांगतो की karjat खालापूरची जागा rashtravadi congress पक्षाला मिळायलाच पाहिजे अशा.
तटकरे साहेब काय बोलतात काय नाही त्या संदर्भात मी आज काय बोलणार नाही, कारण तो त्यांचा वैयक्तिक मत त्यांचं ते आहे. ते rashtravadi congress पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, ते दोनशे अठ्ठ्याऐंशी सीट पण मागतात.
एखादा घटक पक्ष आज या ठिकाणी उमेदवारीचा दावा करताय, तुम्हाला या ठिकाणी उमेदवारी मागायचा अधिकारच नाही. मग आता महायुतीचं तिकीट मागायला सुद्धा इथं या ठिकाणी मी जिल्हा प्रमुख म्हणतो म्हणून बोलतो की तुम्हाला सुद्धा या ठिकाणी शरम वाटायला पाहिजे का महायुतीचं तिकीट आम्हाला मिळणार म्हणून. आणि म्हणून मी या ठिकाणी काळजी.
rashtravadi congress पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी karjat खालापूर मतदारसंघावर दावा ठोकला. karjat खालापूर मतदारसंघाचं तिकीट राष्ट्रवादीलाच हवं आणि इच्छुक उमेदवार sudhakar ghare असतील असं म्हणत महायुतीमधल्या स्थानिक वादात सुनील तटकरे यांनी झेप घेतली. सुनील तटकरे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहेत, ते दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा पण मागतील असं म्हणत आमदार Mahendra Thorve यांनी सुनील तटकरेंना टोमणा भिरकावला. karjat खालापूरमधलं तिकीट महायुतीच्या विद्यमान आमदारांचं असेल असं म्हणत शिवसैनिक सुद्धा आक्रमक झाले. महायुतीमधले घटक पक्ष असताना तिकीट मागायला शरम वाटायला पाहिजे असं म्हणत शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांनी सुनील तटकरे यांची लाच काढली आणि पर्यायानं sudhakar ghare यांच्यावरही टीकास्त्र उगारलं. महायुतीचं तिकीट आमदार Mahendra Thorve यांनाच मिळणार असा विश्वास व्यक्त करत पुन्हा एकदा शिवसैनिकांनी राष्ट्रवादीच्या विरोधात एक ठाम भूमिका मांडलेली आहे. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.